एक धक्कादायक बातमी येते सोलापुरातून. Akkalkot रोड MIDC मध्ये लागलेल्या आगीत 3 कामगारांचा होरपळून मृत्यू झालाय. सेंट्रल इंडस्ट्री या कारखान्याला मध्यरात्री 3च्या सुमारास भीषण आग लागली. या कारखान्यात टॉवेल तयार करण्याचं काम केलं जात होतं. मात्र आग भडकल्यानंतर मालकासह कामगार अडकून पडले. मालक Usmanbhai Mansuri यांच्यासह एका वर्षाचा चिमुकल्याचाही यात समावेश आहे. मन्सुरी यांच्या नातेवाईकांनी अग्निशमन दल उशिरा आल्याचा आरोप केलाय.
वक्त पर अगर तुम आते थे, ये जो गाड़ियाँ अभी आ रही है, ये गाड़ियाँ कभी पहले आते थे तो वो बच जाते थे. अंदर अंदर 5 जन बाकी हैं अभी, 4 से 5 जन.
आता 5 वाजेपासून मी महापालिकेचे जे अग्निशामक दलाचे अधिकारी आहेत त्यांना फोन करतोय, ते फोन उचलायला तयार नाही. आयुक्त साहेबांना फोन केलं, फोन उचलायला तयार नाही. कंट्रोलला फोन केलं, त्यांनी म्हणलं पूर्ण सोलापूरच्या गाड्या पाठवल्यात. असं काही झालं नाही. 3 वाजता आग लागलेली आहे तर 7:30, 7 वाजेपर्यंत गाड्या येत नाहीत. फक्त एकच गाडी, ती एक गाडी जाते येते, भरती येते. आता आम्हाला वाईट काय गोष्टीचं वाटतंय, जर आमदार खासदार जर घराचं असलं ना 100% पूर्ण यंत्रणा लागली असती.
अच्छा भाई, और एक बात बोलना चाहता हूँ सर, 2 मिनट मैं बोलता हूँ.
दुःख या गोष्टीचं आहे की सामान्य नागरिकाचा कोणी आवाज ऐकायला तयार नाही, काय नाही.
खालिद भाई,
भोंगळं कारभार महानगरपालिकेत चालू आहे.